पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ.
संत चोखामेळानगर येथील सांस्कृतिक भवनचे भूमिपूजन संपन्न. मंगळवेढा प्रतिनिधी. आमदार समाधान आवताडे यांच्या आमदार निधी सन दोन हजार बावीस तेवीस मधून मंजूर असलेल्या सांस्कृतिक भवन वारकरी भवन या इमारतीचे भूमिपूजन अखिल भाविक महिला वारकरी मंडळाच्या पंढरपूर विभाग जिल्हाध्यक्षा पार्वती महादेव आवताडे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ आवताडे यांच्या हस्ते व अखिल भाविक वारकरी मंडळ पंढरपूर विभाग जिल्हाध्यक्ष हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर भगरे, संत चोखामेळानगरचे सरपंच शिवाजी सरगर, उपसरपंच स्वाती जावळे, ग्रामपंचायत सदस्य शंभूदेव कदम, विशाल जाधव, अमित गवळी, भारत गवळी, ग्रामपंचायत सदस्या किरण हरपळे, ग्रामविकास अधिकारी राजेंद्र गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवार दिनांक चौदा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग मंगळवेढाचे उपअभियंता नंदकुमार कोष्टी व शाखा अभियंता गिरीश वाघमारे, अखिल भाविक वारकरी मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक मल्लिकार्जुन राजमाने, हरिभक्त पारायण मोहन जुंदळे, आनंदराव जावळे, महिला शहराध्यक्ष संगीता आवताडे, शहराध्यक्ष हरिभक्त पारायण अविनाश जाधव, शहर उपाध्यक्ष तायप्पा कोंडू भैरी, शहर सचिव अशोक घाडगे, माजी उपसरपंच सुहास पवार, संत चोखामेळानगर तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष अभिजित लोखंडे, इंजिनियर अजिंक्य गाडवे, प्रवीण उघाडे, राजेंद्र लेंडवे, बिभीषण माळी, दिलीप हरपळे, विनायक कोरे, प्राचार्य चंद्रकांत पाटील, विनोद कोरे, सुरेश रायबान, मोहन जुंदळे, अशोक माळी, भीमसेन माळी, पोपट रायबान, बशीर सय्यद, वसीम आतार, औदुंबर शेजाळ, तारामती माने यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी डोरले, शरीफ शेख, तात्यासो चौगुले इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते.